हा पुढे आहे का? नाही, इडच इडच बनवते ना.
हा.
असे दा असे दाखवते ना. चला पुढे या, पुढे.
गणेश दादा.
अंधार येतोय. चला पुढं पुढं चला. हे दाखवते ना, हे जाते बघा.
त्याच्या त्याच्या वरच नाही आहे ना.
त्याच्यावरच्या नाही ना. हे बघा, हे किती मोठं आहे. हा, हे मोठं आहे, छोट आहे.
ते काय नाही, हे काम संपलं का दुसरीकडे गेल्या का मग ते वरचं
आताचे पाळू म्हणजे एक बनवायला असं
एक एक लग- नाही नाही एक लग्नाचं वर बसून जा, लग्नच लागते.
किती मोठा वराड बसवत आहे.
हा, हॉल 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 लागते. हा.
हा, हे काय मेकअप रूम आहे ना.
हे मेकअप रूम.
चलो बरं का, नवरी नवरदेवाला रूम पण आहे.
हा, टॉर्च लावा दादा, टॉर्च लावा तर आपल्या मधलं दिसेल.
हॅलो,
मधलं तर मूर्ती बघा केवढी बघा. हे बघा, दिसली दिसली.
इकडं मध्ये बघा.
अंधार आहे ना.
गौतम बुद्धाची मूर्ती.
मूर्ती बघा मध्ये किती मोठी. चला मध्ये मध्ये थांबा, मध्ये जाऊ द्या मला. दादा मध्ये या. मग मग एवढी मोठी हा, लय मोठी मूर्ती आहे.
मोठी आहे का?
टॉर्च तिकडं करा, टॉर्च तेव्हा सम दिसेल. हा, बस बस. ही सगळ्यात मोठी मूर्ती आहे.
हे आई
इक- दीदी इकडे टॉर्च लाव, समोरच दिसू दे.
अजून फ्लॅश मारतो.
हा, म्हणजे चांगलं दिसेल, मोठी मूर्ती दिसेल ती. हा, दिसते दिसते, पण एवढी स्पष्ट नाही दिसत आहे ना. हा, आता
तिची चार बेकार झाले. अजून बाहेर का?
बस बस, ते कारण एवढं दिसणार आहे. काढायचे कोणाला फोटो काढा. इथं मोठी शंकराची पिंड आहे, दिसेल ना? पिंड आहे, देवाची पिंड. तिकडे कुठं पाय देईल ती शंकराची पिंड आहे ती. हा.
हा, महादेवाची.
हे का शंकराची पिंड आहे.
हा. इकडलं ज्योतिर्लिंग गायब केलेलं आहे.
शंकर हा नाही, इथूनच पिंड आहे ना शंकराची. इथं कुठं पाय देऊन चढ ते शंकराची पिंड आहे ना.
पिंड आहे इथं.
मग
लांबून थांबतो.
लांब नाही नाही दिसत आहे ना, अशी दिसते ना. हा. हम्म, हे का? आणि हे महाराजाची बसायची गादी असेल काय?
मला ते नाव सांगतो बस.
हम्म. ते गादी बसते वाटत आहे ना तिकडं.
बस.
गादी काय म्हणतात, जुने लोक गादी म्हणतात नाही का?
महादेवाची पिंड आहे.
हे का महादेवाची पिंड आहे ना.
तिथं कोण शंकरजी बसत होते का?
आता ते कोणाला माहिती, ते कोणाला माहिती.
म्हणून म्हणलं मी बसतो का? इकडे बघा, आपले पंकचार्य. हे बघ.
हा हा भारी, हा भारी व्हिडिओ टाकणार आहे बरं का युट्यूबवर, एकदम भारी.
लांबून थांब, लांबून.
हे आपले गणेश दादा, लाडके गणेश दादा म्हणजे C I D C I D Ganesh दादाचा व्हिडिओ आहे हा. ओके.